महाराष्ट्र शासनानं महिलांसाठी दरमहा पंधराशे रुपयाची लाडकी बहीण योजना राबवण्यास सुरुवात केलेली आहे. कोणत्या पक्षाचं सरकार आहे आणि कोणता पक्ष ही योजना राबवतो यापेक्षा ही योजना व्यवस्थित राबवली जाते की नाही हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. सरकार कोणत्या का पक्षाचा असाना, ही योजना अटी आणि शर्ती पात्र असलेल्या लाभार्थ्यांपर्यंत गेली पाहिजे, हा विषय या ठिकाणी महत्त्वाचा आहे. कसं आहे, सरकारचं काम आहे योजना आणणं, स्कीम आणणं. सरकारी अधिकाऱ्यांचं काम आहे व्यवस्थितरित्या ती राबवणं. आणि जनतेचे जे प्रतिनिधी आहेत, राजकीय म्हणा बिगर राजकीय म्हणा, या लोकांचं काम आहे ती योजना संबंधित लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं. जनतेला कोणत्या शासनानं किंवा कोणत्या पक्षानं ही योजना राबवली हे जनतेच्या पुढं महत्त्वाचं नाही. जनतेच्या पुढं महत्त्वाचं हे आहे की कोणता व्यक्ती माझ्याकडं ही योजनेची माहिती घेऊन आला. सरकार कोणत्या पक्षाचं याच्याशी काही घेणं नसतं. आपल्या दरवाजापर्यंत कोण आलं, या योजनेत सहभागी व्हा असं आपल्याला कोणी कन्व्हिन्स केलं, आपल्याकडून कागदपत्र कोण घेऊन गेलं आणि आपले शासन दरबारी आपल्या कागदपत्रांची पूर्तता कोणी करून दिली, हे फार महत्त्वाचं आहे. जनतेला ते महत्त्वाचं असतं. मग तो कार्यकर्ता कोणत्या पक्षाचा आहे हे महत्त्वाचं नाही. जनतेला महत्त्वाचा असतो तो योजना राबवणारा व्यक्ती. सरकारी दरबारी कागदपत्र पोहोच करणं, त्यावर फॉलोअप घेणं, ती योजना संबंधितापर्यंत पोहोचवणं हे कार्यकर्त्यांचंच काम आहे. कागदपत्रांची तपासणी करणं हे सरकारी अधिकाऱ्यांचं काम आहे. ज्याची त्याची कामं ज्याला त्याला वाटून दिलेली आहे. सरकारचंच काम स्कीम आणि योजना काढणं जरी असेल तरी ती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे कार्यकर्त्यांचंच असतं. ठीक आहे, त्याच्यात काही राजकीय कार्यकर्ते असतील, काही बिगर राजकीय कार्यकर्ते, काही समाजसेवक असतात ज्यांना जनतेची काम करण्याची हौस आहे आणि जो ग्राउंड लेवलला काम करतो, जो तळागाळातला व्यक्ती आहे, जो रस्त्यावर उतरून काम करतो, त्याला ह्या गोष्टी सांगावं लागत नाहीत. एखादी योजना आणली म्हणजे तो जी आरचं सगळ्यात पहिले वाचन करतो, त्या अध्यादेशाचं वाचन करतो, त्याच्यानंतर ती योजना, ती स्कीम जनतेपर्यंत कशी पोहोचवली जाईल याचा तो ग्राउंड लेवलवरचा व्यक्ती अभ्यास करून ते सगळं त्याचा पूर्ण फॉलोअप घेतल्याशिवाय, त्या योजनेचा अभ्यास केल्याशिवाय ती त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचत नाही. लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे हे सरकारचं धोरण जरी असलं तरी लाभार्थ्यांना त्यांचा लाभ मिळेपर्यंत तो कार्यकर्ता त्या लाभार्थ्यांच्या टचमध्ये असतो. याचं एकमेव कारण हेच आहे की कोणीही या योजनेपासून वंचित राहिलं नाही पाहिजे. त्याच्यामुळं कोणत्या पक्षाच्या सरकारनं ही योजना आणली यापेक्षा ही योजना तळागाळापर्यंत कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता राबवतोय किंवा कोणता समाजसेवक राबवतोय याला फार महत्त्व आहे आणि जनता शक्यतो याच गोष्टी विचारात ठेवते. अशा लय स्कीमा आल्या आणि लय गेल्या याला महत्त्व नाही. हे संजय गांधी, श्रावणबाळ ह्या बांधकामाच्या योजना ह्या काँग्रेस सरकारनं मंजूर केलेल्या आहे, पण राबवणारी व्यक्ती खाली काँग्रेसचीच कार्यकर्ते असे नाही आहे. वेगवेगळ्या पक्षाचे लोक ज्याला जनतेमध्ये काम करण्याची इच्छा आहे, जनतेत काम करण्याची हौस आहे, असे कार्यकर्ते योजना राबवतात. त्यामुळे कोणाची कढी आणि कोणाचा भात या विषयात जाण्यापेक्षा कढी जनतेपर्यंत पोहोचते का नाही हे पाहणं फार गरजेचं असतं. त्याच्यामुळं कोणत्याही पक्षाचा का कार्यकर्ता असाना योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे हा जर उद्देश डोळ्यासमोर ठेवला तर जनता त्याच व्यक्तीला ध्यानात ठेवते ज्यांनी ती योजना त्या व्यक्ती पोहोचवलेली आहे, आणलेली आहे, त्या व्यक्तीला त्याचा लाभ मिळून.